पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआय महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंगळवारी तळोजा गावात भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रचार दौऱ्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आमुच्या हृदयी पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा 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 भाजपा
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू.
प्रभाग क्रमांक तीन मधून महायुतीचे उमेदवार मंजुळा गजानन कातकरी, प्रीती फुलाजी ठाकूर, निर्दोष गोविंद केणी आणि विनोद कृष्णा घरत रिंगणात आहेत. या उमेदवारांच्या विजयासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्वतः मैदानात उतरून मतदारांशी संवाद साधला.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या
पनवेलचा सर्वांगीण विकास आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे उमेदवार सक्षम असून विकासाची ही गंगा अखंड सुरू ठेवण्यासाठी महायुतीला भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी केले.
माझा भाजपा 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 भाजपा. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची.
या प्रचारावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव आणि माजी नगरसेवक पापा पटेल यांनी उपस्थित राहून उमेदवारांचे बळ वाढवले. यावेळी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, वासुदेव पाटील, जवाद पटेल, इस्माईल पटेल, शफी पटेल, साजिद पटेल, मनसूर पटेल, प्रभाकर जोशी, जयेंद्र शेळके, सचिन वास्कर, मोबिन पटेल, मोजम पटेल, फरहान पटेल, इब्राहिम पटेल यांच्यासह महायुतीचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळोजा गावातील मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आलेल्या या रॅलीमुळे परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रभाग तीन मध्ये महायुतीने आपली पूर्ण ताकद झोकून दिल्याचे या प्रचार दौऱ्यातून स्पष्ट दिसत आहे.
सगळ्यात आधी प्रभाग क्रमांक तीन मधले आमच्या सर्व मतदार जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की या प्रभागामध्ये प्रचाराला आमचे उमेदवार याच्यामध्ये मंजुळा गजानन कातकरी असतील, प्रीती फुलाजी ठाकूर असतील, त्याचबरोबर निर्दोष केणी असतील किंवा विनोद घरत आहेत, या चारही उमेदवारांना सगळ्या सगळ्या सर्वसामान्य जनतेचं अतिशय चांगलं प्रेम मिळतंय. या सगळ्या उमेदवारांना ते अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत. दुर्दैवानं या चारही उमेदवारांच्या पैकी आमच्या मंजुळा कातकरी या या ठिकाणी नगरसेविका होत्या, आमचे पापा पटेल हे या ठिकाणी नगरसेवक होते, पण यांना तुलनेनं विकासाच्या दृष्टिकोनातून काम करण्याची संधी फार कमी मिळाली आहे. पापा पटेल यांनी या गावामधून उमेदवारी करत असताना ज्या पद्धतीनं लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं आश्वासनं दिलेली होती ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि आता या निवडणुकीमध्ये या नव्या दमाच्या उमेदवारांना देखील त्यांनी आता पूर्ण ताकदीनं पाठिंबा दिलेला आहे. आता आपण ज्या तलावावरती उभा आहोत, हा तलाव करून घेण्यासाठी पापा पटेल यांनी पाठपुरावा केला आणि त्यानंतर त्यावेळेला असलेल्या महापौर डॉक्टर कविता चौतमोल असतील, सभागृह नेते परेश ठाकूर असतील, यांच्या माध्यमातून या तळ्याचं काम चांगल्या पद्धतीनं करून घेतलेलं आहे पापा पटेल यांनी. आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या परिसरामधली विविध विकास कामं सुद्धा त्यांनी केलेली आहेत. या प्रभाग क्रमांक तीनचे आमचे जे उमेदवार आहेत या उमेदवारांनी या संदर्भामध्ये सत्याऐंशी कोटी कामं रुपयाची कामं या प्रभाग क्रमांक तीन मध्ये झाली याची यादी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. याच बरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीचा समाज या वॉर्डामध्ये आहे. तळोजा गाव गावामधला एक परंपरागत असा मुस्लिम समाज आहे. त्याचबरोबर या वॉर्डामध्ये असेल मग पेठाली गाव असेल, त्याच्यावरनं कुटुंबबंधनपासून पलीकडच्या बाजूला ओवा, रांजणपाडा याच्यासारखी गावं असतील, या सगळ्या गावांपर्यंत अगदी मुरबीपर्यंत या प्रत्येक गावामध्ये विकासाची कोणत्या ना कोणत्या पद्धतीची कामं झालेली आहेत. या गावांची ग्रामपंचायतच राहिली असती तर भुयारी गटाराची कामं, पाणी पुरवठ्याची कामं या कामांना सुरुवातच होऊ शकली नसती. आज जे नागरीकरण या गावांमध्ये झालंय, हे बिल्डिंग उभ्या राहतातच आहेत, पण गावाच्या भोवती ज्या चाळी वाढतात या चाळीमधल्या लोकांना त्यांना जर त्या ठिकाणी चांगल्या सुविधा मिळाल्या नाही तर त्यांचं जीवनमान कधीच सुधारणार नाही. आज या तलावावरती आपण याल तर आमच्या मुस्लिम समाजाच्या भगिनी देखील इथं निर्धोकपणानं स्वतःचं स्वास्थ्य राखण्यासाठी त्या या ठिकाणी व्यायाम करत असतात. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये कुठे ना कुठेतरी तळोजा ग्रामस्थ आहे यांची खूप मोठी महत्त्वाची भूमिका आहे की मागच्या वेळेला पापा पटेल यांना त्यांनी पाठबळ दिलं आणि त्यातून त्यांनी एक चांगला विजय संपादन केला. दुर्दैवाने त्यावेळेला पापा आमच्या सोबत नव्हते, पण पापा त्यांचे ज्यांच्या सोबत आले ते सहकारी जरी आम्हाला सोडून गेले तरी पापा या ठिकाणी विकासाच्या बरोबर ठाम आहेत. विकासाच्या बाजूनं चालणारा भारतीय जनता पार्टी आणि हा महायुतीचा पक्ष आहे आणि त्यामुळे या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. आमचे तीन उमेदवार भारतीय जनता पार्टीचे, एक उमेदवार या ठिकाणी शिवसेनेच्या, पण एक दिलानं ही महायुती इथं काम करते. राष्ट्रवादी असेल म्हणजे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचा आर पी आय असेल, आम्ही सगळेजण ठामपणानं या उमेदवारांच्या पाठीशी आहोत. विकास ही आमची परिभाषा आहे आणि विकासाला तळोजावासियांनी मत द्यावं असा आमचा सगळ्यांचा तळोजावासियांच्याकडे आग्रह आहे.